I didn't have a recipe share, so we could have și ozenasi o tecke, दिलगिरी व्यक्त करतो हे सांगत असताना सन्मान्य बावडेजी आणि त्यांचं ठेवलं आणि आमचे गावरे पण प्रसाद गावडे, गावडे। आयरेजी आम्ही ते काम करत असताना जेव्हा ते आमदार पण हो नव्हते कामगारांचे अनेक विषय कारण का युनियन क्षेत्रामधून साहेबांनी आमच्या कार्यपद्धतीची सुरुवात केली असल्यामुळे अने अनेक कामगार नेते आम्ही जवळून बघितले श्रीकांतजी सरमळकर म्हणजे स्वर्गीय श्रीकांतजी सरमळकर यांच्याबरोबर जवळून काम करायची संधी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना मिळाली त्यानंतर देवांची फरब असतील असे अनेक कामगार नेते होते काम करायला संधी कामगारांचे प्रश्न कामगार हा पण एक माणूस असतो आणि त्याला माणसासारखं जीवन जगावं आणि हो, ते दर्जेदार असावं हो, याच्यासाठी आम्ही अनेक वर्ष अने अने काम करतोय अनेक आम्ही अने अने नेते बघितले अनेक सरकार बघितले अनेक मंत्री बघितले पण आमदार झाल्यानंतर मला असं वाटलं की कामगारांच्या कल्याणासाठी अनेक गोष्टी करण्यासारख्या आहेत आणि आज मी जेव्हा आपण जे काही आप फॉर्मॅट इकडे ठेवला दे होता सहकारी कामगार अधिकारी यांचे कार्यालय महाराष्ट्र इमारत व इतर कामगार बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ याचं जे बुकलेट आपण इकडे ठेवलं दे होतं त्यामध्ये मूल जन्माला आल्यापासून ते त्याच्या म्हातारपणापासून ते त्याच्या अंतविधीपर्यंत प्रत्येक विषयाला कवर करणारी अनेक योजना आपण कामगारांसाठी देतो आहोत याचा बघून मला मनापासून समाधान होईल कारण का लग्न असू दे त्याच्यामध्ये त्याचं मूल्य जन्माला येऊ दे अनेक सगळ्या योजना म्हणजे सगळ्या घटकांना कव्हर करणाऱ्या अनेक योजना आपल्या कामगार क्षेत्रामध्ये आलेल्या आहेत आणि म्हणून प्रसाद जी आपण योग्य निर्णय योग्य वेळी घेतला आणि म्हणून आपल्याला कधीच आंदोलनच करावं हो लागणार नाही तुमचा तुमचा भाऊ निलेश राणे हा सातत्याने तुमच्या बरोबर आहे कधी आम्ही फक्त एवढं लक्षात द्या कधी कामगारांवर अन्याय होता कामा नाही एवढं फक्त आपल्या जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये लक्षात ठेवा की कामगार हा त्याच्या जीवनमानामध्ये त्याच्या जीवनामध्ये कधी अडचण आली असं वाटलं पाहिजे की माझी अडचण आहे असं करून तुम्ही काम करता मला मनापासून तुमचं कौतुक आहे की अनेक विषय तुम्हाला अधिकारी जास्त माहिती आहे एका जोरदार काळ्या यांच्यासाठी असा कोणतरी प्रतिनिधी लागतो कामगारांचे विषय मांडण्यासाठी तशी भाषा लागते तसं कोणतरी करून आणणार लागतो आणि ते सगळी क्वालिटी प्रसाद गावडे तुमच्याकडे आहे त्याबद्दल मनापासून मी तुमचं अभिनंदन करतो तुमच्या कुठच्या वाटचालीसाठी शुभेच्छा येते हे सांगत असताना जेव्हा मी अजिंक्य पावलेंजी बोलत होतो हे सगळं साहित्य जेव्हा आपण आज काय वाटप करतोय त्याची जवळपास सहा साडेसहा कोटीची काहीतरी त्याच व्हॅल्युएशन होईल या सगळ्या आपण जर सगळ्या तालुक्यांमध्ये जर आपण हा वाटप कारण का प्रत्येक बॉक्सची किंमत काहीतरी आठ हजार आठ हजार रुपयाची काहीतरी आहे आणि जर तुम्ही आठ हजार आठ हजार कामगारांमध्ये पर्यंत पोहोचलात तर जवळपास ती सहा कोटी जवळपास ती काहीतरी रक्कम होते मला असं वाटतं पहिल्यांदाच नितेश राणे पालकमंत्री झाल्यानंतर एवढी मोठी रक्कम ही पहिल्यांदाच जिल्ह्यामध्ये आली आणि आपण ज्या असे व्यक्त केलं की इकडे कोणी वंचित राहणार नाही मी आपल्याही मनापासून कौतुक करतो कि किती वेळ लागला तरी चालेल प्रत्येकाला हा संच मिळेल म्हणून कोणी गडबड करू नका कोणी घाई करू नका हे आश्वासन जे या व्यासपीठाने आपण दिलं आपले मनापासून मी आभार व्यक्त करतो की प्रत्येकाला या विषयाशी खरोखरच आपले कामगार जास्त काय मागत नाही ते कधी असं काही म्हणजे नेते आंदोलन करत असतील पण कामगार विचार आपलं आयुष्य जगत असतो त्यांचं घर विचार कसं ते लोक उभं करतात कसं चालवतात हे देवाला माहीत आणि म्हणून आपण सरकार म्हणून काहीतरी यांना देणं लागतो हा जो हो एक वर्ग आहे का हा काय आक्रमक वर्ग असा नाही म्हणून ह्यांच्यासाठी करणं भाग आहे मला अतिशय या गोष्टीची आहे की सरकार म्हणून सरकार म्हणून आपलं लक्ष आपल्यावर हो आहे आपण कसलीच काळजी करू नका आमचे आय पण आहेत रत्नागिरीचे रत्नागिरीमध्ये ते बसतात आज पहिल्यांदा अनेक वेळेला फोनवर आपल्याशी चर्चा झाली पण आज पहिल्यांदा आपल्याशी मी भिडलो असा भारदस्त व्यक्ती आहे बघून असं बर वाटत कामगारांची आयुक्त वाटतात तुम्ही आता कामगारांना पण तुमच्यासारखं तसं दिसलं पाहिजे असं काहीतरी झालं कारण का आमचं नेहमी कधी ना कधी कुठल्या ना कुठल्या विषयासाठी एक दोन वेळा संघर्ष पण झाला काय असतात कामगार मध्ये कामगार क्षेत्रामध्ये काम करत असताना अनेक काही नेते तयार होतात ते उगाच कामगार क्षेत्र बाजूला राहत आता आमचा प्रसाद गावडे कसं की बोलणार तर फक्त कामगारांकडून त्याचा स्वतःचा स्वार्थ त्याच्यामध्ये काही नसतो पण काही स्वार्थी त्याच्यामध्ये कामगार कसे तयार झाले निवडणुकीला त्यांनी झेंडे स्वतःचे पकडले आणि म्हणून त्यांना त्रास झाला कामगार क्षेत्रामध्ये काम करत असताना आमचा प्रसाद गावडे उगाच माझा कौतुक कधी करणार नाही जर मी चुकलो तर ह्याच व्यासपीठावर मला सांगेल की निलेश राणे तुम्ही चुकलात कामगारांच्या कुठल्या विषयामध्ये तडजोड होणार नाही पण काही लोक होती ज्याच्यासाठी माझा आणि आयोजक साहेबांचा एक कुठेतरी फोन गरमागर्मी मध्ये गेला आणि त्या गोष्टीसाठी आपण विसराव कारण का तो माणूस तसा महत्वाचा नाही आपण माझ्या कामगारांना आपल्या जिल्ह्यातल्या रत्नागिरीच्या हे सगळं जे माहिती सरकार सगळं जे सरकारपर्यंत सरकार पासून सरकार ते कामगारांपर्यंत ते जाण भाग आहे त्यांच्या कल्याणासाठी आपण कल्याणकारी योजना आपण जी तयार केली ही त्यांच्या कल्याणासाठी आहे त्यांचं कल्याण व्हावं ह्याच्यासाठी आपण दिवस रात्र मेहनत करावी लागेल कारण का कामगार इतर वेळेला आपल्याकडून काही मागत नाही काही मागत नाही पण एवढ्या सगळ्या योजना जन्मापासून ते माणसाच्या मृत्यूपर्यंत सगळ्या योजना आहेत ह्याच्यापैकी किती लोकांना माहिती आहे अभ्यास वर्ग पण आपण त्या त्या वेगाने घेतलं पाहिजे त्या त्या वेळेला घेतलं पाहिजे कारण का मला असं मला असं दिसत नाही माझ्या कुठल्या तरी फिरण्यामध्ये मला त्याच्यामध्ये मार्गदर्शन गावडे तुम्ही करा की हे सगळे पैसे जे देणं सरकारला भाग आहे ते खरोखरच कामगारांपर्यंत पोहोचतायत का मला तुमच्या संघटनेच्या माध्यमातून करून सांगा आणि मग आपण विभागावर बसू वेगवेगळ्या अधिकाऱ्यांवर बसू आणि कुठे काय गॅप राहत असेल कुठे काय राहिलं असेल तुम्ही आणि आम्ही मिळून प्रशासनाकडे जाऊ भरून काढू कारण कामगारांनी कामगार कस कामगार ह्या सगळ्या क्षेत्रामध्ये कुठेतरी कोणतरी शिक्षणावर शिक्षण कमी असेल म्हणून अनेक गोष्टींमुळे कुठेतरी कमी पडेल मागण्या होते तर त्यांची मागणी आपण करून ठेवायची लक्षात ठेवा शिवसेना पक्ष हा सामान्य लोकांसाठी एक झटणारा पक्ष आहे आणि म्हणून छोट्या छोट्या विषयासाठी छोट्या छोट्या विषयांना मार्गी लावण्यासाठी तुम्ही आणि आम्ही एकत्र काम करूयात आयरेजी आपण आलात बाहुलेजी आपण आलात त्याबद्दल मी मनापासून आपले आभार व्यक्त करतो आणि आयरेजी तुम्ही परत परत येत राहा कारण <जुण> का मी जेव्हा आकाश फोंडकरांकडे मागणी केली मी बोलाय आम्हाला स्वतंत्र सहाय्यक आयुक्त द्या कारण काय होत इथून माणूस प्रत्येक वेळेला रत्नागिरीला जाणं आणि रत्नागिरीतून तो सगळा विषय हँडल वेळेवर झाला न झाला तुम्ही असाल न असाल तुम्ही कामात व्यस्त असाल पण विषय मार्गी लागला पाहिजे याच्यासाठी मी मागणी केली होती तुम्ही जर आम्हाला तसा दर्जेदार एक व्यवस्था उभी करून दिली सिंधुदुर्गासाठी तर आम्हाला ही मागणी परत करण्याची गरजच पडू नये अशी व्यवस्था तुम्ही आमच्या सिंधुदुर्गासाठी उभी करा कारण का सिंधुदुर्ग हा अतिशय वेगळा जिल्हा आहे आणि रत्नागिरी हा अतिशय वेगळा जिल्हा आहे बाजूबाजूला असणारे हे दोन बाजू बाजूबाजूला असले तरी त्यांची जी काम करायची पद्धत आहे ती अतिशय वेगळी आणि म्हणून आपण जेव्हा आपल्याला फोन लावतो ते हाडामासाचे कोणतरी खाली बोर्ड गरीब अशाच व्यक्तीसाठी आपल्याला फोन करणार इतर वेळेला निलेश राणे आपल्याला कधी फोन करणार नाही माझ्या वैयक्तिक स्वार्थासाठी तरी कधी नाही हा कुठेतरी कामगार त्याचा कुठल्या तरी विषयामध्ये कुठला विषय अडकला असेल म्हणून मी तुम्हाला वेळोवेळी फोन करत असतो आपण ती एक दर्जेदार व्यवस्था सिंधुदुर्गासाठी उभी करा म्हणजे ती परत कधी मागणी करायची गरजच पडणार नाही अशी एक व्यवस्था उभी करा आणि मी आज सगळं काय या व्यासपीठावरून सांगणार नाही अनेक गोष्टी पेंडिंग आहेत अनेक विषय पेंडिंग आपल्या कोर्टामध्ये आपण एक कोर्ट आहात असं आम्ही समजतो आणि आपण निकाल दिल्याशिवाय अनेक कामगारांचे विषय असे पेंडिंग राहणार आहेत पाहिजे तर आमच्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही हा सगळा लेखा तुमच्यापर्यंत घेऊन येतो तो तुमच्या समोर ठेवतो तुम्ही लवकरात लवकर आमच्या लावा एवढीच विनंती आपल्या समोर मी इकडे ठेवतो आपण कळत येतात <Gallery> इकडे सगळे आला आणि सरकार म्हणून खर तर माझ्या मायुतीच्या सर्वच नेत्यांना मी ने मनापासून आभार व्यक्त करतो हे सगळं तळागाळापर्यंत एक महायुती सरकार म्हणून पण त्यानं जाणीव बघायला कुठल्यापर्यंत आहे प्रत्येक घटक प्रत्येक वर्ग आपल्या ह्या महाराष्ट्रामध्ये हा कव्हर झाला पाहिजे तो कुठूनही वंचित राहता कामाला यासाठी महायुती सरकारचं मी या व्यासपीठातून मनापासून आभार व्यक्त करतो परत एकदा मला इथे बोलवलं आणि माझ्याकडून हे सगळं वाटप आपण करून घेतलं त्याबद्दल मी आपल्याकडून आभार व्यक्त करतो आणि इथेच सांगतो जय हिंद जय महाराज